नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्री क्षेत्र आजनसरा श्री संत भोजाजी महाराज पुण्यतिथी सोहळा विशेष भोजाजी महाराजांचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. आजनसरा झाले तीर्थ महान, आजनसरा झाले तीर्थ महान, सारे करू वंदन. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. यात्रा भरते हो लय भारी, दुरून येती भक्त नारी, दुरून येती भक्त नारी. घेऊन पताका तो वारकरी, नाचे भोजाजीच्या दारी, नाचे भोजाजींच्या दारी. ढोल ताशाचा होतो गजर, ढोल ताशाचा होतो गजर, भोजाजीच्या नावान. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. आजनसरा झाले तीर्थ महान, आजनसरा झाले तीर्थ महान, सारे करू वंदन. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. रूप भोजाजींचे वाटे सुंदर, घोड्यावरती बैसून, घोड्यावरती बैसून. दुमदुमला तो आजनसरा भोजाजीच्या नावान, भोजाजीच्या नावान. पुरणपोळीचा प्रसाद होतो, पुरणपोळीचा प्रसाद होतो, भोजाजीला पावन. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया, चला घेऊया भोजाजीचे दर्शन. आजनसरा झाले तीर्थ महान, आजनसरा झाले तीर्थ महान, सारे करू वंदन.
चला जाऊया चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया चला घेऊया भोजाजीचे दर्शन. बहीण त्यांची सोना माता आहे डोमा घाटावर, आहे डोमा घाटावर. हाक मारता हो भोजाजी, कृपा करे हो भक्तावर, कृपा करे हो भक्तावर. दास प्रकाश चरणी आला, दास प्रकाश चरणी आला, घडो त्याला दर्शन. चला जाऊया चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया चला घेऊया भोजाजीचे दर्शन. आजनसरा झाले तीर्थ महान, आजनसरा झाले तीर्थ महान, सारे करू वंदन. चला जाऊया चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया चला घेऊया भोजाजीचे दर्शन. चला जाऊया चला घेऊया भोजाजीचे दर्शन. श्री संत भोजाजी महाराज की जय. धन्यवाद.